हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूर तालुका काँग्रेस कसारा विभाग सेवाभावी संस्था व आपुलकी प्रतिष्ठानतर्फे भंडारा, अन्नदान, वस्त्रदान, पात्रदान व विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. शहापूर तालुका काँग्रेस कसारा विभाग व आपुलकी प्रतिष्ठान यांच्या मदतीने सामाजिक क्षेत्रात कार्य करणारी सेवाभावी संस्था डोंबिवली या संस्थेच्या वतीने बुधवारी कांबरीपाडा कसारा येथे अन्नदान, वस्त्रदान, पात्रदान, शालेय साहित्य आणि भंडारा कार्यक्रम राबविण्यात आला. या प्रसंगी सेवाभावी संस्था व आपुलकी प्रतिष्ठान डोंबिवली या संस्थेचे अमृत रावल, मोहनलाल कुमावत, खयालीलाल जैन, मार्गीलाल कुमावत, जयपाल रावल या पदाधिकाऱ्यांसह त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. तसेच शहापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष देवेंद्र भेरे, कसारा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील बच्चाव, शब्द खडक या डिजिटल वृत्तपत्राचे संपादक दीपक जाधव हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर काँग्रेस आदिवासी आघाडी ठाणे जिल्ह्याचे अध्यक्ष दत्तात्रय बरोरा, जिल्हा सहकार अध्यक्ष नामदेव गगे, शहापूर तालुका काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस प्रसाद दुमाडे, मुकुंद वेखंडे, प्रशांत मोरे, नारायण पेडेकर, गोरख उबाळे, ग्रामपंचायत मोखवणे कसारा, माणिक चौधरी, सोमा कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय ढवळे, कार्याध्यक्ष काँग्रेस कमिटी, युवराज जगताप, अध्यक्ष कसारा शहर काँग्रेस कमिटी, गौरव पात्रे, कार्याध्यक्ष कसारा शहर, संतोष पवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक TS Jadhav, Babu Vichare, Budha Kambadi, Shankar Modak, Eknath Pingla, Sanket Gogare, Rajendra Kambadi, Tushar Bonde, Somnath Mage, Sanu Pingla, Dattu Kambadi, Bachchu Thombare हे उपस्थित होते. या कार्यक्रमात कांबडीपाडा येथील जवळपास 200 ते 250 स्त्री पुरुष व लहान मुले सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना कमीत कमी 2 वर्षे पुरेल एवढं शालेय साहित्य, गोरगरीब आदिवासी नागरिकांना गरजू वस्तूंबरोबर महिनाभराचे रेशन किटचे वाटप करण्यात आले. तसेच सहभागी झालेल्या सर्व ग्रामस्थांना भोजनदान करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी कार्यक्रमासाठी बहुमोल सहकार्य शब्द खडकचे उपसंपादक विलास चव्हाण, अशोक कर्डक यांचे लाभले. तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत शब्द खडकचे ठाणे जिल्हा विशेष प्रतिनिधी तथा कसारा शहापूर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रमाकांत पालवे आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.